जीवरक्षकांच्या हाती आर्य चाणक्याची राखी, रुग्णवाहिका चालकांच्या हाती आर्य चाणक्याचा रेशीम धागा. पैठण. रक्षाबंधनाच्या पवित्र उत्सवाचे औचित्य साधून आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिरात जीवरक्षकांच्या हाती आर्य चाणक्याची राखी हा उपक्रम घेण्यात आला. या उपक्रमात शहरातील परिसरातील सर्व रुग्णवाहिका चालक उपस्थित होते. रुग्णवाहिकेचा सायरन वाजला की आपले काळीज धस्स होते. आज चक्क सहा रुग्णवाहिका सायरन वाजवत आर्य चाणक्याच्या प्रांगणात दाखल झाल्या. एरवी हा आवाज नकोसा वाटतो, पण आज त्याच आवाजाने विद्यार्थ्यांचे कुतूहल जागे केले. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शहराला 24 तास तात्काळ सेवा देऊन अगणित जीवांचे रक्षण करणारे रुग्णवाहिका चालक सुनील चन्ने, संतोष नरवडे, अक्षय थोटे, सलीम शेख, गणेश वीर, संदीप सरग हे यावेळी उपस्थित होते. क्रांती दिनानिमित्त सर्व क्रांतिकारकाच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व सन्माननीय रुग्णवाहिका चालकांचा माजी मुख्याध्यापकांनी भेटवस्तू तसेच पुष्पगुच्छ देऊन शिक्षण विवेक अंक देऊन यथोचित असा सत्कार केला. त्यानंतर शिक्षिका भगिनींनी या सर्वांच्या औक्षण करून राख्या बांधल्या. प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष भास्कर कुलकर्णी यांनी आलेल्या प्रमुख अतिथींचे समाजातील योगदान स्पष्ट करत "तुम रक्षक काहू को डरना" असे सांगून त्यांचे महत्त्व विशद केले. वेळेला धावून येणाऱ्यांचे मोल पृथ्वीच्या तोलाचे असते. या तोडीस या सर्वांचे समाजात कार्य चालते. सावित्रीने तरी यमाकडून स्वतःच्या पत्नीचे प्राण आणले, परंतु प्रत्येक क्षणाला मरणाच्या दारात असणाऱ्या रुग्णांना डॉक्टर नावाच्या देवतेपर्यंत तात्काळ पोहोचण्याचे कार्य करणारे हे जणू वीर हनुमानच आहेत, असे प्रतिपादन करत त्यांचे ऋण व्यक्त केले. तत्परतेचा रंगच मुळी पांढरा शुभ्र आहे. कॉल आल्याक्षणी हजर अशी सेवा देणाऱ्या सर्व चालकांना विद्यार्थ्यांनी नमस्कार केला आणि एरवी धडकी भरवणाऱ्या या रुग्णवाहिकेंना निरोप देताना सर्वांनी टाटा बाय बाय करत रक्षाबंधन क्रांती दिन यांना अनुसरून इयत्ता पाचवी मधील सुमित सेलाटे व गट, श्रेया कानडे व गट, आरिफ खान व गट, आरुषी मानधने इत्यादींनी नृत्य आणि नाटक सादरीकरण करून यांनी समृद्धी डिगोळे यांनी रक्षाबंधनाचे मार्गदर्शन केले, तर विनोद सरोदे यांनी क्रांती दिनानिमित्त महात्मा गांधी यांचे जीवनचरित्र व स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांची माहिती. या कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रातील अध्यक्ष व प्रमुख अतिथी राखी धोकटे, प्रियंका निकाळजे, प्रमोद काकडे, चंद्रकांत घोलप आदी होते. तदनंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकमेकांना राखीचे रेशमी धागे बांधून रक्षाबंधन हा साजरा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी प्रतिनिधी चिरंजीव यशवर्धन कुलकर्णी, आभार प्रदर्शन चिरंजीव विराज सरोदे यांनी केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.